नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद मध्ये आमचं दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सिद्धेश्वर महाराजांच्या नगरीमध्ये आलेलो आहोत आणि युवा कीर्तनकार अविनाश महाराज भारती आपल्या सोबत आहेत. हरिभक्तपरायण, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे नवतरुण जे आहेत त्यांचं डोकं या ठिकाणी ठिकाणावर आणण्याचं काम आणि जनजागृती, समाज प्रबोधन करण्याचं काम सातत्याने अनेक वर्षापासून ते करतायत. आपल्या सोबत ते जोडलेले आहेत. हार्दिक स्वागत, सुस्वागतम. सिद्धेश्वर महाराजांच्या नगरीमध्ये आज या ठिकाणी हे जे आपण समाज प्रबोधन कीर्तन केलेलं आहे, काय सांगणार?
आता वारकरी संप्रदायाचा मी अनुयायी असल्यामुळं आणि पाईक असल्यामुळं आपल्या सिद्धेश्वरांच्या नगरीमध्ये, कोलारा नगरीमध्ये अनादी अनंत काळापासून चालत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा आहे आणि त्या परंपरेमध्ये या संयोजन मंडळींनी सेवा करण्याची संधी किंवा उद्बोधन करण्याची संधी मला दिली, त्याबद्दल संयोजकांचे पहिल्यांदा आभार आहेत. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्येष्ठांचे विचार आणि तरुणाईंचं कृती या दोन्हीच्या विचार संगतीतून हा कार्यक्रम संपन्न होतोय. गावाच्या एकंदरीत देवस्थानाच्या निमित्तानं, यात्रेच्या निमित्तानं गावातून बाहेर राहणारी मंडळी या गावात एकत्र येतात, हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्याचा प्रयत्न करतात आणि या निमित्तानं या सगळ्यांना भेटीचा योग आला. तरुण मुलं विशेषत्वानं सहभागी होते याचा आनंद आहे.
आपण शेवटी या ठिकाणी आईबाबांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आपल्या आईबाबांबद्दल दोन शब्द काय सांगणार? कारण की संघर्षमय जीवन या ठिकाणी आपलं राहिलेलं आहे, अशा वाक्यातून या ठिकाणी आपण
आई वडिलांबद्दल बोलायचं झालं तर एक अख्खा सेमिनार होईल, अख्खा दिवस जाईल, एवढं सगळं आहे. पण आई आणि वडील हेच आपले दैवत आहेत, हीच आपली दौलत आहे आणि आपलं जे काही पूर्णत्व आहे ते फक्त आई वडील आहेत. हा सगळ्यांनी विचार जपला तर महाराष्ट्रातले वृद्धाश्रम ओस पडतील आणि घराघरात मायबाप आनंदाने नांदतील.
युवक आणि युवतींचा काय संदेश देणार? कुठेतरी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये
आता मी मागच्या 2 तासापैकी मधला पाऊण तास याच विषयावर बोललेलो आहे की युवका युवतींना काय केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं, मी मगाशी बोललो की हे प्रतिक्रिया देत असताना, बोलत असताना तरुण वर्गातली फक्त निगेटिव्हिटी बघण्यापेक्षा जर चांगलं काम करणारे तरुण आपण पाहिले तर समाज, गाव आणि वेळ बदलायला वेळ लागणार नाही. फक्त आपण वाईट सोडून देऊ आणि चांगलं बघायला सुरुवात करू. बघणाऱ्यांनीही आणि कृत्य करणाऱ्यांनीही चांगलं वागणं, चांगलं जगणं हा संकल्प करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत अविनाश महाराज भारती आपल्यासोबत आहेत आणि आज सिद्धेश्वर महाराजां नगरीमध्ये त्यांचं या ठिकाणी समाज प्रबोधन या ठिकाणी कीर्तन झालेलं आहे. हे सर्व क्षणचित्र सिद्धेश्वर महाराज कोलारा या गावी आपण टिपतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.